भाई तो भोईवडातला चंदू आहे ना तोच मामूला टिप देतो हा घे घे शेवटचा कस काऊन घे बाबा माझ्या लेकराला मारू नको बाबा लेखराला मारू नको पदर पदर ते मी माझ्या लेकराला मारू नको <laughs>

भाई, व चंद्याकड को ठोकना मग दादा छाताडात गोळी घालायला हिम्मत लागत नाही किशा जन्म द्यायचा अखी लाइफ उभी करायची का काम नाहीये है चंद्याची आई माझी आई सगळं आया एकदम सेम <laughs> म्हण्या म्हण्या अगं म्हण्या गेला तुझा म्हण्या मेला तुझा <laughs> बुद्धी झाली बेचारी माझी लाईफ झालेली बघायची होती तिला आपला छोटा भाऊ आहे ना शेखर तो बनेगा देख कुछ कुछ बनेगा जिंदगी में कुछ बनेगा आमची ताईफ बनवणार त्याला त्याची लाईफ बनवणार आपली ताईप आपली गॅरंटी आहे आपली गॅरंटी आहे भाई। अरे रवी, कसा इस तू मज़े दे भाई भावाला नोकरी लागली की नाही आला आपला मने आला माझा धान्या वाघ आला शेखर अजून आईला ओवाळायचं आला राला माझा धान्य वाघ आला बरं झालं तू आला हा चल चल आता आपल्या घरात जाऊ चल अरे काय बघतो हा चल तुझ्या घरात चल चल अरे बघितलं का कोण आलंय आधी देणार आहेस जा म्हटलं तर जाशील चिमुरडे आहेस तू मोठी झाली आमची चिमुरडी काय रो कॉलेज कुमार आज बर्थडे ना तुमचा दादाला भेटायला परमिशन काढायला लागणार कशाला आलास बड येणार ए एनया काय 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 आई, आई? कशी आहेस कशाला काय प्रॉब्लेम काय अगं तुझा मना जिवंत कशाला तिला घाबरतेस कशाला विचारतोस अरे घाबरण्याचा रोग तर तू दिलास तिला काय होईल कधी काय ऐकायला मिळेल या भीतीने अर्धी मेली झाली आहे ती तुमच्याच भाषेत सांगायचं सा ना तर हा मर्डर दादा तू स्वतःला पोलिसांच्या हवाले कर जा मग तू स्वतःच पोलिसांना फोन कर आणि सांगताना म्हणजे लपलाय त्याला घेऊन जा हॅलो पोलीस स्टेशन काय करते ठेव ठेवतो ठेव चांगलं करतीस एवढ्या दिवसाने भाऊ घरी आलाय त्याला पोलिसांच्या हवाली करतीस म्हण तू थांब रे मग तू या घरातून निघून जा हे सभ्य माणसांचं घर आहे गुन्हेगारांचा अड्डा नाही अगं जाईल का जाईल जाईल काहीतरी कोणाला राहायचं सभ्य माणसाच्या घरात मानतो मी गुन्हेगार आहे पण जन्माला आलो तेव्हा गळ्यात पाठी नव्हती बांधली गुन्हेगार म्हणून काही आपण पण ठरवलं होतं शिकणार मोठावणार आपली लाईफ बनवणार नाही धमलं नाही चाललं आपला विचार नाही दमत कोणा कोणाला नाही झालो ना ना पास झाडकऱ्याचा पोरगा एसएसबी फेल मे जिंदगी बर्बाद लाइफ गेली कामातना, ती, ती शेट लोक बग साले पैसा टाकत डिग्रिया खरे करता पैसा फेको तमाशा देखो अपन पैरला है जिंदगी फक्त पैसा कमा अपने को माल चाहिए माल दुसरा कुछ नहीं बस लोक खून कर घर उद्वस्त कर अजून वेळ गेलेली नाहीये दादा मागे फिर ए ताई तुला समजत कसं नाही बंदुकीतून सुटलेली गोळी आहे मी वापस नाही येणार ठीक आहे मग तू या पुढे या घरात यायचं नाही ताई नाही बर का नाटक तुझं तुझ यायचं नाही म्हणजे काय आणि तू कोण सांगणारी त्याचा आई बाप जिवंत आहेत अजून येणार तो आणि त्याची भावंड आहेत ती यायचं नाही म्हण आपली फॅमिली आहे मर्याबाईची फॅमिली आहे काय तुला काय वाटतं रे दादा आम्हाला सगळ्यांना तुझा अभिमान वाटत अरे तुझ्यामुळे समाजात मान खाली घालावी लागते आम्हाला लोक वाईट साईट बोलतात नातेवाईकांनी तर वाईट टाकलं ते शिवाय पोलिसांचा त्रास वेगळाच रात्री अपरात्री पोलीस मारावरती लाथा मारतात आणि हे सगळं तुझ्यामुळे तू कारणीभूत सगळ्याला तू जा रे इथून मला माझ्या भावंडांवरती तुझी सावली पडू द्यायची नाहीये आहे ऐकलंस जातो मी ठेव तुला ठेव तब्येतीची काळजी घे पैशाची काळजी करू नकोस पैशाची कमी नाही आपल्याकडे बंधू हे तुमच्यासाठी बघे शेखर तुझ्या भावानं मोबाईल आणला तुझ्यासाठी अरे घे रे घे तिच्याकडे काय बघतो हे मान्या आणि कड जाऊ दे माझ्याकडे नाहीतरी मला तुला फोन करायला लागतोय ना हा काय याला पाहिजे तसं माझ्याकडनं घेईल हे असं दोरी लावून गळ्यात घालून फिरत मान्या